Audio Jungle. Audio Jungle.
Yashomati मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बोली मुस्काते मैया ललन को बताया, बोली मुस्काते मैया ललन को बताया, कारी अंधियारी आधी रात में तू आया, लाडला कन्हैया मेरा हो.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोकण ज्याचा कणही वाया जात नाही असे कोकण आहे. या कोकणामध्ये प्रतिभा जन्म घेतात आणि त्या प्रतिभेच्या जोरावरती या कोकणाचं नाव एका जगाच्या पाठीवरती ओळखलं जातं. आणि म्हणून कोकणामध्ये सगळ्याच क्षेत्रामध्ये, म्हणजे क्रीडा क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र आणि शैक्षणिक क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये अत्यंत प्रतिभावंत असे व्यक्तिमत्व निर्माण झालेले आहेत. अगदी लहानापासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाने या कोकणाचं नाव अजरामर करण्यासाठी, त्याचं वैभव वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. असंच एक नाव आहे चिपळूण तालुक्यातील आबिटगावमध्ये, जे सध्या चर्चेमध्ये आहे. संगीत क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि ती अनन्या विजय खेराडे ही जी विद्यार्थिनी आहे, जी बाल कलाकार आहे, हिचं नाव आज आपल्या जिल्ह्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये गाजतंय. कारण स्टार प्रवाहावरील मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद या कार्यक्रमामध्ये अंतिम बारामध्ये या बाल कलाकाराची निवड झालेली आहे. आणि ही गोष्ट पंचक्रोशीसाठी, आमच्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आणि पर्यायानं महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. अत्यंत लहान वयापासून ती जे गीत गाते, तिच्या गाण्यामध्ये जो गोडवा आहे आणि ज्या सुरात ती गाते ते सूर नक्कीच लोकांच्या हृदयावरती परिणाम करतात. आणि म्हणून आपण आज अनन्याशी संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर तिचे पालक विजय खेराडे आहेत, यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर आपण बोलूया अनन्याजवळ. अनन्या बाल, तुझं अभिनंदन.
Thank you.
कुठल्या शोमध्ये तुझी निवड झाली आहे?
मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरे.
पर्व तिसरे निवड झाली तुझी.
हो. हो.
कसं वाटतंय तुला?
खूप छान.
खूप छान.
हो.
मग कधी तुला असं वाटलं होतं का की माझी अशी निवड होईल वगैरे? लहान वयामध्ये तुला एवढी चांगली संधी मिळालेली आहे. लहान वयामध्ये तुला एवढी चांगली संधी मिळालेली आहे, काय वाटतंय तुला? आनंद होतोय भरपूर?
हो.
हा, मला सांग, तुला आता हे जे गायन आहे, या गायनाची आवड तुला कशी निर्माण झाली? कोणी तुला मोटिवेट केलं, प्रोत्साहित केलं?
माझे वडील घरी गातात म्हणून मला आवड लागली.
वडील घरी गातात?
हो.
काय गातात? भजन वगैरे होय ना?
हो. हो.
मग त्याच्यामुळे तुला त्याची आवड निर्माण झाली.
हो.
मग नंतर तू कुठे शिक्षण प्रशिक्षण वगैरे घेतलेस का? कुठे क्लास वगैरे लावलास?
हो.
कुठे?
ते सावर्ड्यामध्ये.
हो, सावर्ड्यामध्ये. काय गुरुचं नाव तुझ्या?
वरद केळकर.
वरद केळकर.
केळकर.
तुला ऑडिशनला जाण्यासाठी कुणी मार्गदर्शन केलं किंवा तू ऑडिशनला जा असं कोणी सांगितलं तुला?
चंद्रकांत सावर्डेकर आणि वरद केळकर सर यांनी मला मार्गदर्शन केलं.
चंद्रकांत सावर्डेकर सर आणि वरद केळकर सर, म्हणजे हेच तुझे खरं तर गुरु आहे, तुला ज्ञाना संगीत शिकवतात, गायन शिकवतात.
हो हो.
नक्कीच तू खूप चांगल्या पद्धतीने गाती आहेस आणि लोकांना आता अपेक्षा आहे की अजून तू पुढे काय करशील. आपण तिचे वडील आहेत तिथे विजय खेराडे यांच्याशी आपण संवाद साधूया. विजयराव, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय आज तुमच्या मुलीला एवढ्या मोठ्या रियालिटी शोमध्ये संधी मिळालेली आहे, तिची निवड झालेली आहे, आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आज तुमच्या भावना काय?
मला असं वाटलं पण नव्हतं कधी की माझी मुलगी स्टार प्रवाह अशा मो मोठ्या मंचावर जाईल आणि असा शो करेल, असं आमच्या स्वप्नातसुद्धा नव्हतं.
हां, बर,
पण ते कळत न कळत घडलं.
हां,
याचं श्रेय सावर्डेकर सर आणि वरद केळकर सर यांना जातं आणि माझं मेवणे दत्ताराम उंबरे यांना जातं.
बर, हम्म, हम्म, हम्म,
त्यांनी बऱ्याच ठिकाणी हिला फिरवलं, म्हणजे ती मंगलाष्टका म्हणायची किंवा नमनामध्ये कृष्णाचं काम करायची.
बर, वा,
त्या निमित्तानं त्यांनी ते मंगलाष्टकाचं हे बघून त्यांचं त्यांनी सर्वत्र तिला फिरवायचे. ते कुठे लग्न असेल, कुठे कार्यक्रम असेल, तिथं त्याला घेऊन जायचं ते.
हां, हम्म. मग आता तुम्हाला कधी वाटलं की आपल्या मुलीमध्ये हे गुण आहेत किंवा ती सुंदर गाते?
मला पहिल्यापासूनच माहीत होतं ते, मी गाणं म्हणायचो तेव्हा ती गुणगुणायची असं.
बर, हां,
त्यामुळे मला कळलं की हिच्यामध्ये हे गुण आहेत म्हणून.
हां.
हो.
मग आता तुम्ही खरं तर कुठल्या कुठल्या कलेमध्ये तुम्ही गा गाता? तुमचं कसं काय गायन कशामध्ये आहे?
आम्ही नमनामध्ये, नमनाचा कार्यक्रम आहे.
नमन.
हो, नमनाचा त्याच्यामध्ये आणि भजनं वगैरे होतात.
अच्छा, हां, वा.
हो हो
म्हणजे कोकणी लोककलावंत आहात तुम्ही आणि तुमच्या कोकणी लोककलेला एक चांगला एक मर्यादा ओलांडून या मुलीनं पुढे घेऊन गेलेल्या आहे आणि तिच्यामध्ये गायनाचे जे बीज होते ते तुमच्यापासून निर्माण झाले आणि आज तिनं नावलौकिक केलेला आहे.
होय, नक्कीच.
काय ज्या वेळेला तुम्हाला वाटलं की आपल्या मुलीचा सिलेक्शन झालेला आहे तेव्हा तुमच्या भावना काय होत्या? किती आनंद झाला?
ते शब्दच सांगू शकत नाही मी सर तुम्हाला, कारण जेव्हा सिलेक्शन झालं तिचं, तिकडून जेव्हा कळलं की मी गेलो नव्हतो तेव्हा आमचा वास्तुशांतीचा कार्यक्रम होता घरी.
हां, हां, हम्म, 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 हम्म,
पंधराला ऑडिशन होतं.
हम्म,
त्या पंधराला ऑडिशनला माझा भाचा, म्हणजे बहिणीचा मुलगा, तो घेऊन गेलेला तिकडे आणि त्याने ते ते शोमध्ये ते तो भाग सहभागी होता तिच्याबरोबर असं.
हम्म, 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 बर, हम्म.
आणि आता मी मी जाणार आहे आता नंतर.
अच्छा, म्हणजे तुम्ही सुरुवातीला गेला नव्हता.
हो, मी सुरुवातीला गेलो नव्हतो कारण आमची वास्तुशांती होती घराची, त्यामुळे हे होतं.
बरं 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 बरं. मग तिनं ऑडिशनमध्ये एवढ्या सगळ्या मला वाटतं महाराष्ट्रातून शेकडो कलाकार आले असतील, गायक आले असतील आणि त्याच्यामध्ये तिनं पहिल्या बारामध्ये ज्या पद्धतीनं यश संपादन केलंय हे स्वप्नवत आहे.
होय हो, स्वप्न होत आहे.
मग आता तिच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत असेल सगळीकडे.
हो, बरेच लोक घरी येतात सत्कारासाठी.
हां, सत्कारासाठी येतात.
हो, तिला बोलवतात.
हम्म.
आतासुद्धा आपला आपले कुणबी समाजाचे हा शिक्षक संघाचे तिथंसुद्धा आता तिचा सत्कार झाला.
शिक्षक संघ. हम्म.
परत ह्या आपले असा शाळेमध्ये तिचा सत्कार झालेला आहे का?
हम्म.
हो.
शाळेमध्ये तुम्ही सांगताय, शाळेमध्ये तिचं कसं म्हणजे अभ्यासात कशी आहे ती?
अभ्यासात हुशार आहे ती, अभ्यासात पण हुशार आहे आणि गाण्यात पण, म्हणजे तिला गाणी वगैरे बोलायला देतात नाटकाला.
हां. हम्म. हम्म. शाळेमध्ये हां, नाटकामध्ये शाळेत बोलते ती.
हां, नाटकाला. हो, नाटकामध्ये.
म्हणजे आता ती अजून मोठी होणार आहे, म्हणजे आता तर तिला फर्स्ट स्टेप आहे, अजून बाराच्या मध्ये ती अजून पुढे मला वाटतं पहिल्या रँकमध्ये जावी अशा आपण नक्कीच शुभेच्छा देणार आहोत.
हो. फर्स्ट आहे. नक्कीच नक्कीच.
अ, तुम्ही या प- पुढे तिच्याकडे कसं बघता किंवा तिचा अभ्यास आणि तिचं गायन या गो- गोष्टींचा समतोल कसा राखणार तुम्ही?
समतोल म्हणजे कसं माहिती आहे काय सर, कारण तिचं करिअर आहे ना, मला वाटतं ह्याच्यातच, ह्या गायनामध्येच होणार असं मला वाटतं आहे.
हां, तुम्हाला वाटतंय.
शिक्षण हा हे पाहिजेच जोडीला, पण जास्त करून तिला गायनावर जोर द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
हो, द्यायला पाहिजे असं वाटतं.
द्यायला पाहिजे असं वाटतं.
आणि शिक्षण हे पाहिजेच जोडीला. हो.
अं, एक प्रश्न आहे की अ, बऱ्याचदा अशी जी प्रतिभा आहेत ना, ह्या गरीब कुटुंबामध्ये जन्माला येतात. तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, काय सांगाल?
आमची आर्थिक परिस्थिती तशी बोलायला गेलं तर मी शेती करतो.
काय करता तुम्ही? शेती करता आणि नंतर
होय. शेती आणि सीझनवर मुंबईला असे मंडपला जातो मी. हो, डे मंडप डेकोरेशनला जातो.
मंडप डेकोरेशन वगैरे. अच्छा, म्हणजे अशा तुमच्या अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये एक रत्न जन्माला आलेला आहे, ज्याने आज तुमच्या खेराडे परिवाराचं नाव अ, वाढवलेलं आहे.
होय.
आणि नक्कीच आपल्याला आनंद होईल की तिला या मोठ्या स्टेजवरती किंवा अजून चांगले यश संपादन करताना, कारण आता ती अजून लहान आहे. यावेळेला तिला जर एवढं यश मिळालं तर भविष्यात तिला अजून चांगलं यश संपादन होणार आहे.
संपदा.
बेटा, आता तू पप्पांनी तुला सांगितलं की मला अजून ह्या मुलीला श- गायनामध्येच तिचं करिअर घडवायचं आहे, काय वाटतं तुला अजून किती मेहनत घ्यायला लागणार आहे?
भरपूर.
भरपूर ना?
हो.
है ना, अजून गायनामध्ये खूप गोष्टी शिकायच्या आहेत.
हो.
तुला एखादं गाणं गाता येईल आता?
हो.
गा बघूया.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घे खेळावयास संगे, कोणी न त्यास घे खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला, दावूनी बोट त्याला, म्हणते हसून लोक हे कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
वा, अतिशय मंत्रमुग्ध करणारं गायन आपण अनन्याच्या कंठातून ऐकलेलं आहे. साक्षात सरस्वतीच अवतरलेली आहे असं आपल्याला वाटतंय आणि एवढं मधाळ, एवढं सुरेल, एवढं गोड आवाज आपल्या अनन्याचा आहे आणि म्हणून आपल्याला वाटतं की हिचं भावी आयुष्य जे आहे ते नक्कीच उज्ज्वल आहे. कलाक्षेत्रामध्ये आपल्या कोकणाला, आपल्या महाराष्ट्राला एक वेगळं रत्न प्राप्त झालं याचं समाधान आज आपल्याला मिळत आहे. नक्कीच तुझे जे पुढचे एपिसोड आहेत हे एपिसोड पाहण्यासाठी अख्खा महाराष्ट्र उत्सुक आहे. एवढा गोड आवाज म्हणजे सचिन पिळगावकरांनी तुला उठून ज्या पद्धतीनं तुला प्रोत्साहित केलं, तुझ्या हातामध्ये त्यांनी नोट दिली आणि ही गोष्ट पाहिल्यानंतर सगळ्यांनाच आनंद झाला आहे. आणि आता आशा पल्लवित झाल्या की अनन्या अजून कुठपर्यंत पल्ला गाठते. तुला तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी, तुझ्या या एकंदरीत शोसाठी सह्याद्री समाजाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा बेटा. तू मोठी हो आणि तुझ्याकडून आम्हाला नवनवीन गाणी ऐकायला आवडतील आणि बॉलिवूड, हॉलिवूड किंवा किमान आता मराठी चित्रपट क्षेत्रामध्ये तुला चांगली संधी मिळेल भविष्यामध्ये अशी आपल्याला. आता आपल्याबरोबर आबिटगावचे ग्रामस्थ जे स्वतः एक चांगले कलावंत आहेत, लोककलावंत आहेत, उत्कृष्ट गायक आहेत, संगीतकार आहेत, बाबा बागडे यांच्याच वाडीतील, यांच्याच गावातील ही अनन्या आहे. त्यामुळे त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत, तिचा सहवास किंवा तिचं बालपण कसं आहे त्यांच्यामुळे जाणून घेऊया. बाबा बागडे, स्वागत आहे तुमचं. अनन्या आज एवढ्या मोठ्या शोमध्ये सिलेक्ट झालेल्या आहे आणि नक्कीच आबिटगावचं नाव तिनं रोशन केलं.
नमस्कार.
आज तुमच्या काय भावना आहेत, किती आनंद झाला आहे?
आज आम्हाला एवढा आनंद झालाय की आज तिनं आमचं आबिटगावचं नाव एकदम समुद्राच्या पलीकडे नेले.
हम्म. हम्म.
आम्ही आता ते कला आम्ही जोपासतोयच, त्याहीपेक्षा पूर्ण भारतभर तिनं आबिटगावचं नाव, तिनं तिचंच नाव नाही पण आमच्या गावाचं नाव तिनं बाहेर पूर्ण भारतभर केल्याबद्दल आम्हाला एवढा अभिमान वाटतो की आमच्या पूर्ण गावात तिचं व्यक्त करत आहे आनंद.
हम्म. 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 हम्म.
सगळ्या वाडीत आमच्या गावातून पूर्ण आनंद व्यक्त होतोय, एवढा आम्हाला अभिमान आहे तिचा.
हम्म. बर. तिला तर लहानपणापासून तुम्ही बघत असाल, तुमच्या शेजारी असल्यामुळं काय तुम्हाला जाणवलं होतं तिच्यामध्ये ते कलागुण आहेत तुम्हाला?
हो, होय होय. आम तिचे वडील तर माझे वर्गमित्रच आहेत.
बर.
आम्ही दोघंही दोघंही कलाकार, म्हणजे तेही कलाकार आहेत, तेही गायक आहेत, मीही गायक आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं तिचीही मुलगी आमचाही वारसा ती पुढं चालवत आली.
हम्म. बर. आपण अनन्याशी संवाद साधला, तिच्या पालकांशी संवाद साधला, तिच्या गावच्या ग्रामस्थांशी म्हणजे बाबा बागडे यांच्याशी संवाद साधला. मात्र अनन्याच्या मनोगतातून, तिच्या बोलण्यातून दोन नावं आपल्याला प्राधान्याने ऐकायला मिळाली, ती म्हणजे चंद्रकांत सावर्डेकर आणि वरद केळकर, ज्यांनी तिच्यातल्या असणाऱ्या कलेला एक पैलू पाडण्याचं काम केलं आणि आज तिला मोटिवेट केलं, प्रोत्साहित केलं आणि म्हणून त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या मार्गदर्शनातून ती आज इतक्या मोठ्या रियालिटी शोचा भाग बनलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वप्रथम चंद्रकांत सावर्डेकर, ज्यांचं नाव तिने मगाशी दोन तीनदा घेतलं, त्यांची संवाद साधूया. सावर्डेकर, तुमचं सह्याद्री समाजामध्ये स्वागत आहे आणि तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही ज्या मुलीला खरं तर मोटिवेट केलं, तिला मार्गदर्शन केलं, तिनं आज खरं तर इतक्या मोठ्या शोमध्ये गेलेली आहे.
धन्यवाद.
कधी तुम्हाला ही भेटली, कधी तुम्हाला हिची ओळख झाली आणि तुम्हाला कसं कळलं की हिच्याकडे ते गुण आहेत?
एकदा मी मीरा पाध्याय मॅडमच्या घरी गेलो होतो आणि त्यांनी मला असं सांगितलं की सर तुमचा क्लास चांगला चालला आहे, तर अशी एक मुलगी मला भेटली आहे, तर तिचा आवाज ऐका तुम्ही. आणि जेव्हा मी तिचा आवाज ऐकला तेव्हा म्हणजे ही कुठे राहते, तर चौकशी केल्यानंतर मीरा मॅडम म्हणजे साडेसात वाजताच घरी होत होते त्यांच्या, आणि मला तो तिचा आवाज ऐकून स्वस्थ बसवेना. आम्ही कारण शेवटी कलेला प्रोत्साहन आणि जे ग्रामीण भागामध्ये सुद्धा सर्वसामान्य कुटुंबामध्ये राहणाऱ्या मुलामध्ये सुद्धा कला आहे आणि ती जगली पाहिजे, वाढली पाहिजे, ती पुढे आली पाहिजे. म्हणून मी तात्काळ तसाच उठलो, गाडी काढली, थेट आंबेडगावला गेलो. आंबेडगावला गेलो तर घर सापडत माहिती नव्हतं मला. शोधत शोधत रात्री साडेआठला तिच्या घरी पोहोचलो. बाबा तिचे ओळखत होते मला, पण तेवढा हा परिचय नव्हता. परिचय झाला आणि मी म्हटलं असं असं कारणास्तव आता आलो आहे आणि मला अनन्याशी बोलायचं आहे. आणि मग ह्या अनन्याशी माझा संवाद झाला आणि तिला एक म्हटलं गाणं म्हण. गाणं म्हटल्यानंतर एवढ्या लहान वयामध्ये तिच्या आवाजाची फिरत आणि ते गाणं समजपूर्वक म्हणणं हे जे बघितल्यानंतर म्हटलं मग स्वस्थ बसेना. मग मी म्हटलं तुझ्या वडिलांना सांगितलं की तिला क्लासला माझ्याकडे रविवारपासून पाठवून द्या. आमची शारदा संगीत साहित्य कला क्रीडा अकादमी संस्था आहे आणि त्या संस्थेमधून बघा म्हणजे हे क्लासेस सुरू करतो, त्या क्लासेसमध्ये पाठवा. मी त्यांनाही म्हटलं की आम्ही संस्थेच्या वतीनं तिला दत्तक घेतोय, कुठल्याही प्रकारची फी घेणार नाही, कारण अशांना प्रोत्साहन, पैसा कमवणं हा आमचा उद्देशच नाही.
क्या बात आहे, वा वा वा. नाही,
कलेला जगवणं, वाढवणं आणि आजच्या तरुण पिढीला आणि आजच्या मुलांमध्ये संगीत रुजवावं, तिकडे त्यांचा ओढा वाढावा की त्यांच्या आयुष्य एकूण व्यक्तिमत्वासाठी ते उपयुक्त ठरू शकतं, म्हणून हा आमचा प्रयत्न असतो. आणि
परंतु आता तिचं सिलेक्शन झालं, तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा बातमी कळली की आता अनन्याचं सिलेक्शन झालंय, काय तुमच्या भावना होत्या तेव्हा?
खूपच आनंद झाला.
हां
गेली दहा वर्ष असे रत्न शोधण्याचा प्रयत्न करत होता आणि असं एखादं रत्न जेव्हा खूप तो अवर्णनीयच असतो आनंद, म्हणजे तो मी क्षणभर त्या आनंदाने स्तब्ध झालो आणि खरं तर त्या आनंदातच राहिलो, कारण त्याच्या वडिलांना मला फोन करायचा होता.
हां बरोबर. हम्म.
मग दुसऱ्या दिवशी मी फोन केला आणि त्यांचं कौतुक केलं, अभिनंदन केलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याआधी मला त्याची कल्पना होतीच, आम्ही गेली होती ते स्पर्धेला, त्याची कल्पना होती, पण तिची निवड होईल आणि निवड होऊन सुद्धा सचिन पिळगावकर साहेब, आदर्श शिंदेसारख्या व्यक्तिमत्वाने तिचं जे केलेलं कौतुक ऐकलं ऐकल्यानंतर मला त्याहून आनंद वाटला आणि भरून आलं.
हम्म. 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 हम्म.
थोडक्यात आपण केलेल्या प्रयत्नाला कुठेतरी यश येतंय, आपण करतोय ते योग्य आहे आणि चाललंय ते चांगलं चाललंय, असा त्यांना आनंद झाला.
क्या नक्कीच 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 सर. अजून तिचे दुसरे गुरुवर्य वरद केळकर सर आहेत, ज्याने खरं तर तिला पैलू पाडलेले आहेत. केळकर सर, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही ती तुमची एक विद्यार्थिनी आहे जिला तुम्ही गायन शिकवलेलं आहे, आज काय तुमच्या भावना आहेत?
खूप आनंद वाटतो. म्हणजे आपण कष्ट घेताना त्याचं कुठेतरी चीज होत आहे असं वाटतं. एक तर तिचे स्वतःला ती घेऊनच आली वरतून असं म्हणायला काही हरकत नाही, पण त्याला योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते अजून वाढतं आणि त्याचाच प्रयत्न चालू आहे. प्रामाणिक प्रयत्न केल्यावर त्याचं फळ नक्की मिळतं हे आपल्याला कळलं असं म्हणायला हरकत नाही.
पण तुम्ही स्वतः संगीत क्षेत्रामध्ये कधीपासून आहात किंवा कशा पद्धतीने तुम्ही क्लासेस चालवता?
मी संगीत क्षेत्रामध्ये माझ्या वयाच्या सातव्या किंवा आठव्या वर्षापासून आहे आणि चिपळूणात मी कलाश्री सुगम संगीत वर्ग नावाचे क्लासेस चालवतो.
बरं.
ते सुद्धा आता जवळपास सहा सात वर्ष ते क्लासेस चालू आहेत.
होय. आज तुमची विद्यार्थिनी आज एवढ्या मोठ्या शोमध्ये आलेली आहे, किती आनंद झाला, किती अभिमान वाटला?
अहो, खूप आनंद झाला. मी मगाशी म्हटलं असं की आपण प्रामाणिकपणे काम केल्यामुळे त्याचं काहीतरी एक फळ आपल्याला मिळतं, ते त्या रूपाने मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
तिचे कष्ट आहेत, तिच्या वडिलांचे प्रचंड कष्ट आहेत, कारण एका अशा मुलीच्या मागे त्यांनी उभं राहणं खंबीरपणे तेवढंच आवश्यक आहे.
सामान्य कुटुंबामध्ये.
सावर्डेकर सरांचे सुद्धा तेवढे कष्ट आहेत आणि मग त्याच्या या तिघांची जोड मिळाल्यामुळे जेवढं चांगलं करता येईल तेवढं चालू आहे.
नक्कीच. तर हे दोघेही जे आहेत जिने ज्याने तिला मार्गदर्शन केलं आणि आज एवढ्या टप्प्यावरती गेले, अजून खूप पल्ला गाठायचा आहे, परंतु किमान या वयामध्ये तिने जे आनंदाचे क्षण आम्हा सर्वांना दिलेले आहेत त्याला मोल नाही आणि म्हणून तिच्या भावी आयुष्यासाठी सगळेजण प्रयत्न करत राहतील आणि सगळ्यांना त्या अभिमानाचे क्षण प्राप्त होतील अशा पद्धतीने आपण आशा करूया. तुर्तास आपल्या दोघांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
कथेतील राजकुमारा स्वप्नी माझ्या येशील का? भाव दाटले मनी अनामिक साधकयाना देशील का?
अप्रतिम, म्हणजे हे दैवी आहे काहीतरी.
परी कथेतील राज.
कॉटन किंग प्रस्तुत मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरे, को powered by Ramraj dhoti and kurta आणि life boy, beauty partner Dazzler Itana. तेरा जुलै पासून रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहवर.